विकसित व्हाव्या. तुमचा अभ्यास नियमितपणे घेऊन तुमच्या कल्पनाशक्तीला अधिक वाव देण्याचा प्रयत्न शाळा करत असते आणि ती कल्पनाशक्ती, ते बौद्धिक चातुर्य तुमचं विकसित होण्यासाठी तुमच्यामध्ये तशी तसा स्टॅमिना वाढला पाहिजे आणि हा स्टॅमिना आपल्या दिनचर्येतून वाढतो, आहारातून वाढतो. याकडे पालकांनी लक्ष द्यावं. या शाळेमध्ये आज जो हा कार्यक्रम आयोजित केला, खरं म्हणजे मी आल्यापासून या शाळेचं मी गुणगौरव करून करून थकून गेलोय. म्हणजे सातत्यानं यश एका दिवशी मिळविणं खूप सोपं आहे, कारण माझा खूप अनुभव आहे. त्या अनुभवातून मी बोलतोय की शाळेतलं यश मिळवणं खूप सोपं आहे, पण मिळवलेलं यश टिकवणं हे कितीतरी पटीनं अवघड आहे. आणि ते यश सातत्यानं या शाळेच्या मुख्याध्यापिका, या शाळेतील सर्व शिक्षक टिकवून आहे, ठेवले आहे, हे त्यांचं त्यांची मेहनत आहे, त्यांची ही त्यांचा हा दृढ संकल्प आहे. आणि त्या संकल्पाला पूर्ण करण्यासाठी या शाळेचे पालक आणि शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी तेवढाच चांगला सकारात्मक प्रतिसाद देतात आणि त्यामुळं हे यश टिकून आहे. आणि हे सगळं काम करत असताना या शाळेचे संस्थाचालक तेवढंच बारीक लक्ष ठेवून शिक्षकांना मदत करण्याच्या, पालकांच्या अडचणी सोडवण्याच्या भूमिकेमध्ये ते नेहमी असतात आणि म्हणून हे यश मिळतं. मागच्याही वर्षी, त्याच्या मागच्याही वर्षी वीस प्लसचा आकडा कधी वीस, कधी पंचवीस, कधी अठरा एवढे विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक होतात. आणि त्याबरोबर आता श्रेया असेल, एन टी एस असेल, हे ह्या एक नॉन गव्हर्नमेंट स्पर्धा परीक्षा ह्या शाळा घेतात. याचा फायदा असा आहे की डायरेक्ट पाचवीला आलेला विद्यार्थी किंवा आठवीला आलेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं मार्गदर्शन केलं तर निश्चित यश मिळेल ह्याची खात्री नसते. पण त्याची पूर्वतयारी मागच्या दोन वर्षापासून ही शाळा स्वयंप्रेरणेनं करते आणि त्या दोन वर्षाच्या पूर्वतयारीतून मग हे विद्यार्थी पाचवीला असतील किंवा आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये असतील, हे विद्यार्थी केवळ पास नाही झालेले आहेत की हे विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत आणि यांना या विद्यार्थ्यांना शासनाची शिष्यवृत्ती वर्षाला मिळते. आर्थिक तेवढा फार काही बेनिफिट नाही, पण त्यांना एक प्रमाणपत्र पत्र मिळतं की आपण शिष्यवृत्ती धारक आहात, आपला या या प्रवर्गातून एवढ्या एवढ्या रँकने आपण धारक झालेला आहात. आणि मी नेहमी म्हणत असतो की हे जे आज वीस विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत, दहा ते पंधरा वर्षानंतर या वीस मधले कमीत कमी पंधरा ते सोळा विद्यार्थी जर त्यांना पोषक वातावरण असंच आई वडिलांनी दिल्या दिलं आणि पुढचं शिक्षण त्यांनी या मेहनतीमध्ये सातत्य ठेवलं तर हे पंधरा वर्षानंतर विद्यार्थी कमीत कमी या वीस मधले पंधरा विद्यार्थी वर्ग एक या दर्जाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेले पाहायला मिळतील.
तुम्ही कुठल्याही तालुक्याला जा, कुठल्याही जिल्ह्याला जा, एम पी एस सी परीक्षेतून आलेले शिश बी डी ओ असतील, तहसीलदार असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, यांना विचारा की तुम्ही त्यांच्या काळात चौथी आणि सातवीला होतं की तुम्ही चौथी आणि सातवी शिष्यवृत्ती धारक होतात का, तर त्यांचं उत्तर होयच येईल. कारण या परीक्षेचं महत्त्व असं आहे की जे शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी होतात त्यातले नव्वद टक्के विद्यार्थी भविष्यामध्ये M P S C U P S सीला धारक होतात. म्हणजे एवढं महत्त्व या परीक्षेचं आहे. फक्त आता विद्यार्थ्यांची जबाबदारी आणि पालकांची जबाबदारी काय आहे की विद्या पालकांची जबाबदारी ही आहे की या विद्यार्थ्यांची मानसिकता अशीच दृढ झाली पाहिजे आणि शारीरिकदृष्ट्या हे विद्यार्थी अधिक सक्षम झाले पाहिजेत. म्हणून मी सुरुवातीला विषय आला की दिनचर्या आणि आहार या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, त्यावर लक्ष देणं आणि या विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासातलं सातत्य हे निरंतरपणे ठेवलं पाहिजे. यश टिकवण्यासाठी नियोजनबद्ध काम आणि त्या कामाचं सातत्य. आपल्याला काय काम आहे विद्यार्थी म्हणून? आपणाला एकच काम आहे, अभ्यास. अभ्यास म्हणजे केवळ पुस्तक घेऊन वाचत बसणे हा अभ्यास नाही, की अभ्यास त्या पाठ्यपुस्तकातून त्या अभ्यासक्रमातून आपणाला काय ग्रह ग्रहण करायचं आहे, कुठली क्षमता आमची विकसित करायची आहे, त्यावर अभ्यास करणे. जे समजत नाही ते आपल्या मार्गदर्शन करणाऱ्या मॅडमकडून, शिक्षकाकडून समजून घेणे, आपल्या घरातल्या पालकांना विचारणे, आपल्या घरातल्या मोठ्या भाऊ बहिणींना विचारणे आणि चर्चात्मक अभ्यास हा विद्यार्थ्यांनी करावा. कारण चर्चात्मक अभ्यासातून विद्यार्थ्यांच्या क्षमता लवकर विकसित होतात आणि तो अभ्यास दृढ होतो आणि चिरकाल स्मरणामध्ये राहतो. म्हणून या दृष्टीने विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा. या ठिकाणी आपल्याला या शाळेतून केवळ बौद्धिक विकास विकास होण्यासाठीच धडे दिले जातात असे नाही, नानाविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या अभिव्यक्तीला संधी देण्यासाठी वेगवेगळे कला कार्यानुभवांचे उपक्रम सुद्धा या शाळेमध्ये राबवले जातात. असे शेकडो उपक्रम आहेत की मी स्वतः पाहिलेले आहेत आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांनी खूप चांगली पण प्रगती केलेली आहे. तर असंच उत्तरोत्तर या विद्यार्थ्यांना या शाळेतील मुख्याध्यापिका, त्यांचे सर्व शिक्षक यांच्यामार्फत उच्च कोटीचं ज्ञान अध्ययन अध्यापन मिळावं आणि या विद्यार्थ्यांनी आपल्या ज्ञानाच्या कक्षा, आपल्या व्यक्तिमत्वाच्या कक्षा, आपल्याला जे आवडतं ते शिकण्यासाठीची उमेद उत्तरोत्तर आपली वाढावी आणि त्यासाठी निरंतर आणि कष्ट, अभ्यास यातलं सातत्य आपण कायम ठेवावं. आणि पालकांनी कुठल्याही अनैसर्गिक स्पर्धेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना उतरू नये.
कुठल्याही शेजारच्या मुला मुलीबरोबर आपल्या विद्यार्थ्याची म्हणजे आपल्या मुला मुलीची तुलना करू नये. हे एक चुकीचा पायंडा समाजामध्ये आहे. बाजूची मुलगी, बाजूचा मुलगा, माझ्या मित्राची मुलगी, माझ्या मित्राचा मुलगा, माझ्या बहिणीची मुलगी, माझ्या मेवण्याचा मुलगा एवढे टक्के घेतो, तुला काय कमी आहे का, तुला काय आम्ही पैशानं कमी पडलो का, कशानं कमी पडलो, काय अभ्यास देवा लावली, आमचं सगळं वाटोळ झालं, खर्च एवढा गेला, असले भाव वर्गामध्ये उल्लेखित करायचे नाहीत. आणि या मी जाणीवपूर्वक बोलतोय, अनुभवातून बोलतोय, एक पन्नास टक्के आई वडिलांना असं वाटतंय बाजूच्यानं असं केलं तर आम्ही काय कमी आहोत का? अरे तुम्ही कमी नाही तर तुम्ही दिवे तुमच्या काळात चालवले नाहीत ना, तुम्ही तुमचे स्वप्न विद्यार्थ्यावर का